टीम इंडियाच्या अडचणीत वाढ. चार वर्षानंतर इंग्लंडच्या संघात या स्टार खेळाडूची एंट्री झालेली आहे. तर भारताविरुद्ध सुरू असणाऱ्या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील दुसऱ्या सामन्यासाठी इंग्लंड संघाने पंधरा जणांचा संघ जाहीर केला आहे. या संघात तब्बल चार वर्षानंतर स्टार गोलंदाज जोफ्रा आर्चरला देखील समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे आता इंग्लंडची गोलंदाजीची ताकद आता वाढणार आहे. इंग्लंड आणि भारत यांच्या दुसरा कसोटी सामना दोन जुलैपासून बर्मिंगहॅममध्ये सुरू होणार आहे. तब्बल चार वर्षानंतर जोफ्रा आर्चरने तर दुसऱ्या कसोटीसाठी इंग्लंडचा संघ आपण पाहूयात. बेन स्टोक्स कॅप्टन असणार आहे. शोएब बशीर, Jacob Bethell, Harry Brook, Brydon Carse, Sam Cook, Jack Crawley, Ben Duckett, Jamie Overton, Ollie Pope, Joe Root, Jamie Smith, Josh Tongue, Chris Woakes आणि जोफ्रा आर्चर असं असणार आहे इंग्लंडचा दुसऱ्या कसोटीसाठी संघ. तर तर जोफ्रा आर्चरच्या येण्याने इंग्लंड टीमला नक्कीच मजबूती मिळणार आहे आणि इंग्लंड टीम आणखीन मजबूत होईल. तर चार वर्षानंतर, तब्बल चार वर्षानंतर जोफ्रा आर्चर कसोटी क्रिकेटमध्ये खेळणार आहे. तर जोफ्रा आर्चरचा धोका हा भारताला दिसून येणार आहे.